एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी पंढरपुरातील शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून विठ्ठलाची महाआरती करण्यात आली आहे एकनाथ शिंदे यांच्यामुळेच महायुतीला यश मिळाल्याचे शिवसेना शिंदे गटाची खात्री आहे त्यामुळेच महायुतीने एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी पुन्हा निवड करण्याची मागणी केली आहे लाडकी बहिणी योजना समोर ठेवून निवडणूक लढवली त्यामुळे महायुतीला विजय मिळाल्याचे शिवसेना कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी मान्य एकनाथी शिंदे साहेब यांची पुन्हा एकदा निवड व्हावी यासाठी आम्ही आपले महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी यांना आज दूध दही दुधाचा अभिषेक करून महाआरती केलेली आहे व विठ्ठलाला साखड घातलेला आहे ज्या पद्धतीने महाविकास महायुती महायुती जे पक्ष निवडणूक लढवायच्या आधी मान्य एकनाथी शिंदे साहेब यांचा चेहरा समोर ठेवून निवडणूक लढवलेली आहे त्यांच्या चेहऱ्याकडे बघून महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी असतील सर्वांनी बरघोस असं यश महायुतीला दिलेलं आहे त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे साहेब यांना यांची निवड व्हावी हेच आम्ही श्री विठ्ठल रुक्मिणी चर्ने साखळं घातलेलं आहे जय महाराज